नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. आता वृद्ध पेन्शनधारकांच्या सर्व समस्या होणार दूर, मिळतील पेन्शनचे सर्व तपशील घरी बसून. जीवन प्रमाणपत्र आणि फॉर्म सिक्स्टीन करू शकाल सबमिट. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांना एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता वृद्ध पेन्शनधारकांच्या सर्व समस्या आता दूर होणार आहेत. पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शनचे खाते सांभाळण्यात अनेक अडचणी येत असतात. अनेक वेळा काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचे पेन्शनही बंद होते. त्यामुळे त्यांना आता बरीच धावपळ करावी लागते. भविष्य पोर्टलच्या मदतीने आता पेन्शनधारक त्यांची मासिक पेन्शन स्लिप घरी बसून तपासू शकतात. त्यांना थकबाकीबाबतही माहिती मिळणार आहे. जीवन प्रमाणपत्राची स्थिती देखील आता तपासू शकतात. तर या व्यतिरिक्त फॉर्म सिक्स्टीन देखील आता सबमिट करू शकतात. केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने Bhavishya Portal सुरू केले आहे. तसेच pensioners bank of India, S B I, bank of Baroda, Punjab national bank आणि कॅनरा बँकेच्या बँक खात्यामध्ये पेन्शन असलेले लोक Bhavishya Portal आता वापरू शकतात. भविष्यात सर्व बँकांना भविष्य पोर्टलशी जोडण्याचाही सरकारचा आता विचार आहे. भविष्य पोर्टलचा उद्देश पेन्शनशी संबंधित सर्व कामे डिजिटल करणे हा आहे. यामुळे आता पेन्शन सुरू करण्यापासून तर पेमेंटपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया आता डिजिटल होणार आहे. निवृत्ती वेतनधारक त्यांची सर्व आवश्यक कागदपत्रे भविष्य पोर्टलवर ऑनलाईन सबमिट करू शकतात. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या पेन्शनच्या स्थितीची माहिती आता मोबाईल किंवा ईमेलद्वारे मिळणार आहे. या पोर्टलचे पेन्शनधारकांना काय फायदे होणार, चला तर पाहूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सर्व माहिती आता पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. पेन्शन फंडाच्या उर्वरित रकमेची माहिती आता पेन्शनधारकांना त्वरित उपलब्ध होणार आहेत. या व्यतिरिक्त पेन्शनधारक पेन्शन स्लिप, फॉर्म सिक्स्टीन आणि जीवन प्रमाणपत्राची स्थितीही या पोर्टलच्या माध्यमातून तपासू शकणार आहेत. तसेच पोर्टलद्वारे पेन्शन देणारी बँकसुद्धा आता पेन्शनधारक बदलू शकणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.